आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
शाहू मिल चौकात भरधाव क्रेटा गाडीने तिघांना उडविले, दोन ठार तर एक गंभीर. कोल्हापूर शहरातील शाहू मिल चौकात आज दुपारी सुमारे तीनच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. एका भरधाव कारने चार ते पाच दुचाकींना दिलेल्या जोरदार धडकेत हा दुर्दैवी प्रकार घडला. अपघातात ॲड भाग्यश्री लक्ष्मण गवळी, वय तीस, राहणार कसबा बावडा आणि दीपक महादेव वनशे, वय पासष्ट, राहणार दिलबहार तालीम मंडळ, सणगर गल्ली यांचा मृत्यू झाला आहे. भाग्यश्री गवळी यांचे दीड वर्षापूर्वी लग्न झाले होते, त्यामुळे त्यांच्या अकाली निधनाने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मयत दीपक वनशे हे कोल्हापूर महापालिकेतील निवृत्त आरोग्य कर्मचारी होते. अपघातात जखमी झालेल्या तिघांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. या प्रकरणी मयुरेश योगेश पाटील याला राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मयुरेश पाटील याचे वडील पशुखाद्य दुकान चालवत असून तो शाहू मिलच्या दिशेने जात असताना हा अपघात घडल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. दरम्यान मयत भाग्यश्री गवळी आणि त्यांचे वडील शाहू मिल चौकातून गावाकडे जात असताना कारने त्यांना धडक दिल्याची माहिती आहे. या अपघातामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. राजारामपुरी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. MAHAVRUTTA news मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.